नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 3 ऑगस्ट भागामध्ये अधिपती म्हणतो, ए आजी बोल की, आईसाहेब कुठे? आजी म्हणते, सुनबाईंनी सांगितलं ना हातपाय तोंड धू, मग काय ऐकत नाही आहे? अक्षर म्हणते, अधिपती ऐका ना. तो म्हणतो, नाही, आज तुम्हीच माझं ऐका. थांबा, आईसाहेबांना मी शोधतो. तो बाहेर निघून जातो. अक्षर म्हणते, बाबा अहो काय झालं? अधिपती बरोबर बोलतायत, आतापर्यंत असं कधीच झालं नाही. ते बाहेरून आले आणि रिसीव्ह करायला मॅडम नाही. बाबा, मॅडमचं आणि तुमचं भांडण झालं का? तुम्ही कुणी बोलत का नाही आहे? आजी तुम्ही तरी सांगा. आजी म्हणते, मला नको विचारू बाई. अक्षर म्हणते, मग कुणाला विचारू ते तरी सांगा. बाबा, आम्ही गेल्यापासून मॅडमचा कॉल नाही, मेसेज नाही, काहीच नाही. चारुस म्हणतो, अक्षरा तुला सगळं सांगावंच लागणार. ती म्हणते, सांगा ना मग. ओंक्या हातामध्ये बुके घेऊन वाट बघत असतो आणि म्हणतो, अजून कशी नाही आली? तेवढ्यात अधिपती येतो. ओंक्या म्हणतो, भावा कोल्हापुरामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. अधिपती बुके घेतो आणि गाडीवर फेकतो आणि म्हणतो, ओंक्या ते मरू दे, मला पहिले सांग आईसाहेब कुठे? अरे ते त्यांच्या रूममध्ये नाही, घरात नाही आणि कुणी काही सांगायला बी तयार नाही. ओंक्या तुला सांगितलं होतं ना मी गेल्यानंतर सगळीकडे लक्ष दे, पण तू तर मला काहीच कळवलं नाही, एक साधा फोन पण केला नाही. ओंक्या म्हणतो, भावा फॅक्टरीमध्ये काही अडचणच नाही आली, मग तुला कशाला फोन करू? तो म्हणतो, अरे फॅक्टरीत नाही आली पण घरी अडचण आली ना, आईसाहेबांचा कुठेच पत्त्या नाही. ओंक्या म्हणतो, भावा मी काय घरी लक्ष दिलं नाही. अधिपती म्हणतो, चल गाडीत बस. अक्षर म्हणते, बाबा तुमच्या दोघात काही भांडण झालं का? सांगा ना. बाबा मॅडम बाहेर गेल्या का? चारुस म्हणतो, अक्षरा ती कुठेही बाहेर गेली नाही, मी तिला घराच्या बाहेर काढलं. आता अक्षरा खूप घाबरते आणि म्हणते, बाबा अहो हे काय बोलताय तुम्ही? खरं सांगा, हे खोटं आहे ना? बोला, हे सगळं खोटं आहे? तो म्हणतो, अक्षरा हे सगळं खरं आहे. अक्षरा तुला नाही माहिती ह्या घरामध्ये मी काय सहन करत होतो. माझ्याच घरात मी कुठवर सहन करणार? हे कधीतरी थांबवायला हवं होतं ना. रोजच्या भांडणापेक्षा एकदाच तुकडा पाडलेला बरा. मी असा विचार केला आणि तिला घराच्या बाहेर काढलं आणि असंही तिचं ह्या घरात काहीच स्थान नव्हतं. अक्षरा म्हणते, बाबा अचानक काय झालं? असं काय घडलं अचानक? चारुस म्हणतो, त्या दिवशी तुम्ही घरातून बाहेर पडलात. आता झालेला प्रकार तो सांगत असतो की तो भुवनेश्वरीला काय बोलला आणि भुवनेश्वरी त्याला, आणि मी तिला घराच्या बाहेर काढली. अक्षर म्हणते, एवढं सगळं झालं बाबा, अहो काय केलं तुम्ही? अहो ह्या पहिले तुमची भांडणं झाली होती, पण एवढं काय झालं? तुम्ही डायरेक्ट त्यांना घराच्या बाहेरच हाकलून दिलं. बाबा तुम्हाला कळतंय का, हे जेव्हा अधिपतींना कळेल तेव्हा घरामध्ये काय वादळ येणार? तुम्हाला कल्पना आहे का बाबा? चारुस म्हणतो, अक्षरा मला कल्पना आहे म्हणून मी बोललो. त्याला आता काहीच सांगू नका, तुम्ही आत्ता चला, त्याला शांत होऊ दे, सेटल होऊ दे, ती म्हणते, बाबा काय शांत होऊ द्या आणि काय सेटल होऊ द्या. अहो तुम्हाला कळतंय का, मॅडम घरात नाही म्हणून ते बाहेर गेले शोधायला. ते किती पॅनिक झाले हे बघताय ना तुम्ही. बाबा तुम्ही असं करायला नको होतं, तुम्ही खूप मोठी चूक केली. आता आजी रडायला लागते आणि खाली बसते आणि म्हणते, हेच हेच सांगत होते मी यासनी, पण त्यांनी ऐकलंच नाही. माझी भुई पावसा पाण्याची कुठं फिरत असल, कशी असल, मला काय बी ठाव नाही. अक्षरा म्हणते, आजी तुम्ही शांत व्हा. आजी म्हणते, कशी शांत होऊ, आजवर साचून ठेवलं होतं पण आज माझा बाण फुटला. अगं भुईने गेल्यापासून एक फोन केला नाही. आता आजी बरंच काही बोलते. अक्षरा आजीला पकडते, बाबांकडे रागाने बघते आणि आत घेऊन जाते. चारुहास मनात म्हणतो, मी टाळत होतो पण अधिपतीला आता कसं सांगायचं. अधिपती मोबाईलमधील फोटो दाखवतो आणि सगळ्यांना विचारतो, यांना बघितलं का कुठं आमच्या आईसाहेब आहे. त्याला ओंक्या धडकतो. तो म्हणतो, ओंक्या मध्ये मध्ये येऊ नको रे, तू बी लोकांना विचार की कुठं आहे आईसाहेब. सॉरी पण आपली ठिकाण आहे ना, सगळीकडे बघ, गोडाऊन पण बघ. आता ओंक्या फोन करत निघून जातो. अधिपती म्हणतो, आईसाहेब कुठं आहेत तुम्ही? जिथं असाल ना तिथून निघून या, तुमच्याशिवाय आम्ही जगूच शकत नाही. आजी खूप रडत असते. अक्षरा म्हणते, पाणी प्या बरं आणि शांत व्हा. आजी म्हणते, भुई घरात यायला पाहिजे ग, तिच्याशिवाय घर कसं ओकं बोकं वाटतंय. आता आजी बरंच काही बोलत असते आणि रडते. अक्षरा निघून जाते. इकडे अधिपती पोलीस स्टेशनला येतो आणि म्हणतो, साहेब नमस्कार. इन्स्पेक्टर म्हणतात, अधिपती सरकार आज इकडे कुठं वाट चुकलात? तो काहीच बोलत नाही. इन्स्पेक्टर म्हणतात, काय झालं, बसा. हे राम्या दोन चहा आण रे. अधिपती म्हणतो, चहा बी नको, जरा मिसिंगची कंप्लेंट द्यायची होती. इन्स्पेक्टर म्हणतात, कोण हरवलं? तो म्हणतो, अहो आमचे आईसाहेब घरात दिसतच नाही आहे. ते म्हणतात, भुवनेश्वरी मॅडम कधीपासून मिसिंग आहेत? अधिपती म्हणतो, अहो काय आहे ना, मी आणि आमच्या मंडळी गेलो होतो 4-5 दिवस फिरायला, परदेशी गेलो होतो आम्ही, आलो आजच आलो, बघतो तर घरात आईसाहेबच नाही. मी सगळीकडे शोधाशोध केली, कुठं घावत नाही आणि मेन म्हणजे त्यांचा फोन लागत नाही हो. इन्स्पेक्टर म्हणतात, पण घरात सांगितलं असेल ना केव्हापासून गायब आहे? अधिपती म्हणतो, नाही नाही, त्यासनी काय बी माहीत नाही. आता दोघं बरंच काही बोलतात. अधिपती म्हणतो, पैशाची चिंता करू नका, जेवढे लागतील ना तेवढे देतो. इन्स्पेक्टर म्हणतात, नाही हो, पर्सनली म्हणून बोलतोय, तुम्हाला कुणावर संशय आहे का? अधिपती म्हणतो, हा संशय, हा हा, नाही नाही संशय नाही. आता त्या का गेल्या, कशा गेल्या ते घरच्यांना कुणालाच माहीत नाही, फक्त हुडकायला मदत झाली ना तुमची. इन्स्पेक्टर म्हणतात, डोंट वरी, मी शोधतो.
अक्षरा चारुहासकडे जाते तर म्हणतो, कशी आहे आईंची तब्येत? ती म्हणते, बाबा ते आजारी नाही आहेत, मला बघून त्यांचा बांध फुटला आहे. आता हे सगळं अधिपतींना कळाल्यानंतर ते कसे रिॲक्ट होणार आहे हे मला कळत नाही आहे. तुम्हाला माहिती आहे ना त्यांचं मॅडमवर किती प्रेम आहे. बाबा तुम्हाला माहिती आहे का त्या कुठे गेल्या? थोडी तरी आयडिया असेल. तर तो नाही. अक्षरा म्हणते, मग काही करून आपल्याला त्यांना शोधावं लागणार. जर त्या लवकर घरी आल्या नाही ना, अधिपती घर डोक्यावर घेणार आहे. मी त्यांना फोन करू का? हवं तर मी फोन करून मॅडमची माफी मागते. चारुहास म्हणतो, तिचा फोन बंद आहे, कसा फोन करणार? ती म्हणते, अरे हो. आणि चारुहास म्हणतो, मला माहिती पण करून घ्यायची नाही ती कुठे आहे. अक्षरा म्हणते, बाबा हे चूक आहे, तुम्ही खूप मोठी चूक केली आणि माझ्याशी खोटं का बोललात? तुम्हाला सगळं माहीत असून तुम्ही माझ्याशी असं का वागलात? तो बोलायचा प्रयत्न करतो, नंतर म्हणतो, अक्षरा मी जे केलं ना ते योग्यच केलं. ती म्हणते, बाबा तुम्हाला कळतंय का, अधिपतीसाठी ते आईच्या जागी नाही आहे, देवीच्या जागी आहे, माहिती आहे ना तुम्हाला? अधिपती जातो आणि हात जोडून देवासमोर बसतो. चंची आणि दुर्गी त्याला शोधत असतात. चंची म्हणते, मम्मी फोन पण उचलना. दुर्गी म्हणते, अगं पायाला भिंगरी बांधल्यासारखं तो ताईला शोधत असणार. चंची म्हणते, आता तरी इथं होते ना, फोन उचलना. अधिपती शोधत येतो. ती म्हणते, चंचे ते बघ, याच्या आईसाहेब गेल्या ना व, आता बघ पाया पडायला येणार. अधिपती फोन करून म्हणतो, ओंक्या प्रत्येकाचा दार वाजव आणि आईसाहेब विचार, मला आजच्या आज आईसाहेब पाहिजे. जोपर्यंत आईसाहेब गावत नाही ना मला फोन करू नको, चल ठेव फोन. तो मागे बघतो तर दुर्गी आणि चंची असते. तर तो, तुम्ही इथं काय करायला? दुर्गी म्हणते, अधिपती तुम्ही जे करायला आले ना तेच. गावली का ताई? अधिपती म्हणतो, कुठंच नाही, मंदिरात बघितलं, शेतावर, फॅक्टरीत सगळीकडे बघितलं, कुलदैवतीच्या मंदिरात असतील का गं? तो जायला लागतो. दुर्गी म्हणते, तुमची खोटी आशा कळते मला. तर म्हणतो, म्हणजे? चंची म्हणते, ती स्वतःहून गेली असती ना तर गावली असती असं म्हणायचं आहे मम्मीला. अधिपती म्हणतो, स्वतःहून गेली असती तर गावली असती. अय घडाघडा बोला, काही पत्ता बित्ता असेल ना मला द्या, मी घेऊन येतो. दुर्गी म्हणते, अधिपती तिचा पत्ता आम्हासने बी माहिती नाही. तर म्हणतो, ए मग का बोलायल्या? दुर्गी म्हणते, अधिपती जी गोष्ट तुम्हासनी माहीत नाही ती आम्हासनी माहिती आहे. ताई स्वतःहून घराबाहेर नाही पडली, तिच्या हाताला धरून हक्कललंय तिला घराबाहेर. अधिपती म्हणतो, बाहेर हकललं म्हणजे? ए काही बी बोलू नको, कोणाची एवढी हिंमत आहे? कुणी डिरिंग केली? पटकन बोला, कुणी डिरिंग केली? चंची म्हणते, तुमचे वडील मोठे मालक. आता मात्र अधिपतीचा चेहरा पडतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.